मॉर्निंग.
काय म्हणताय?
खुर्चीवर की खाली.
खुर्चीवर घे म्हणणार खाली. नाश्ता कराल तो नाश्ता करायला सोडून इकडं आले. असून दे, आई साहेबांचा हुकूम आपण मोडायचा नाही. खाली घेतो. मला नाश्ता करायचा म्हणून फवारणी फरसाण घेऊन आले जाऊन. कांदा काय ठेवलाय, कांदा आणून ठेवल्यात, त्यातला ते एक कांदा घेतला फळाला. आता बघूया काय काय करावं लागतं आपल्याला. आई साहेबांनी जर बऱ्यापैकी सगळं आपल्याला शिकवल्यात म्हणून बरा भावलो. उठल्या उठल्याच पोह मागितल्यात, त्यामुळं पर्याय नाही दुसरा, पोहच करायचा. नंतर तुम्हाला दाखवून मी पोह्याची आपली रेसिपी कशी असते, पोह कसं करतोय ते दाखवतो तुम्हाला. तर विषय काय माहिती आहे भावांनो, मोबाईलचं सेटअप नसल्यामुळे की नाही मी तुम्हाला दिसणार नाही एखाद्या वेळेस, पण जरा समजून घ्या तेवढं भावांनो. नाश्ता करायचा आहे, पोह्याची रेसिपी दाखवतो तुम्हाला. लय काय करायचं नाही आपल्याला, फक्त पोह पहिला भिजत घालतो गरगरीत. धुरंग बरसे असं मस्तपैकी असं भिजवून घ्यायचं, धुवायचं जरा आणि पाणी ओतून टाकायचं. जास्त घालायचं नाही, तेवढंच बारीकमध्ये टाकायचं. आणि जरा उगाच हळद. गॅसवरचं काही मी व्हिडिओ दाखवू शकेन नाही शकेन मला ते काय माहीत नाही बाबा. थांबा एक मिनिट. मोबाईल इकडं मी फिरवू शकत नाही भाऊ, त्यामुळे असंच समजून घ्या. झाल्यावर तुम्हाला मी दाखवतो. कांदा कापताना एक डोळ्यात पाणी एवढं येतं की भावानो, पण आपण डोळं झाकून कांदा कापू. ते आल्यामुळे सगळी बोंब झालती भावानो. कांदा कापून झालाय तेवढाच आपला. तेल टाकतो मस्तपैकी इकडे येत आता. तेल कुठे गेलं? तेल घावं ना बाबा, तेल बाहेर राहिले बहुतेक, तेल घेऊन येतो बा. आता कढईत आपण एक चमचा तेल टाकायचं. हो पण भावानो काय नसू दे, खरं पोहा आपण चरचरीतच करणार, सुट्टी नाही. आता 5 मिनिटं थांबा भावानो. खुल्या गॅसवर तेल काढाले, तेल काढले, फरसाण आणून ठेवला पोह्यासंग खायला पण गरगरी. भांडी पण धुवायचे आपल्याला. भांडी धुतायला काय व्हिडिओ करत नाही, कारण काल केलेला आपण. आज काय भांडी धुतो नागल्यानंतर मग बघूया आपण. तेव्हा जरा आपलं पोह करून घेतो मस्तपैकी. चमचमीत. कांदा कापलो एवढासाच, तर डोळ्यातून पाणी आले ढीगभर. ज्या त्या वस्तू आपल्या ज्या त्या ठिकाणी ठेवलेलं कसं बरं असते. कसं आहे, काम काम असतं बाबा, कुठलं पण काम असू नये, लाजाही नाही अजिबात. हे हे असं कांदा घ्यायचा बारीकमध्ये, असं टाकून बघायचा, आवाज आला काय, हा सगळा कांदा होतो आता.
आपलं चमचमीत पोहं तयार झालेलं आहे, दाखवतो तुम्हाला. पोहं बघा भावांनो, 5 मिनिटात तयार केल्यात आपण पोहं. कसं झालं चमचमीत. जरा 5 मिनिटं शिजू दे त्याला. शिजून झालं की नाही मग आईसाहेबांना एका प्लेटमध्ये घालून देतो. मग पुढची कामं माझी चालू करतो. फायनली भावांनो आपलं पोहं तयार झाल्यात. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. मस्तपैकी दाबला ठेवतो गरिबांचं सेटअप. मस्तपैकी पोहं एका प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. यात फरसाणा घेतला जरा उगाच, आईसाहेब काही लई खात नाहीत त्यामुळे तेवढंच घेतलंय. मग देतो आईसाहेबांना नेऊन आता नाश्ता गरगरीत बारीक. मध्ये चमचा राहिला आम्हाला, चमचा प्रत्येक वेळेला राहते आपला. चमचा घेतो, आत्ता काढून ठेवलेला चमचा. आपल्या आईसाहेब काय सिंहासनावर बसवले आपण मगाशीच. आता फक्त नाश्ता दे. नाश्ता करायला चालू केल्यात आता मस्तपैकी. काय झाले, पोहं झाल्यात मम्मी?
चांगलं झालं.
आम्ही तर लागले जरा.
चांगलं झालं, चांगलं.
चांगलं झाल्यात, चांगलं झाल्यात भावानो. आता काय पुढची कामं आवरायची आहेत. खाऊन बघ म्हणाल्यात आता. हा. स्वतःच्या हाताने केलेलं चवच वेगळी असते, आता विषय नाही. आईसाहेबांना सगळे जुळवून दिले बघा. ते बसल्यात आता नाश्ता करायला. करून द्यात पोट भरून. पाणी बिणी सगळं ठेवलंय. भांडी धुतो, त्यानंतर आपण पाणी येणार आहे त्यानंतर डोसक्याला दाब आज सगळं आवरून घेतो. मग बघूया आपण पुढचा व्हिडिओ. सगळा पसारा पडलेला असतोय बघा गॅस कट्ट्यावर. पण आता कसं आहे, एवढंच आता जरा मस्तपैकी सगळं गॅस कट्टा पुसून घेतो, मग भांडी धुतो. कसं आहे, गॅस कट्टा रोजच्या रोज असं पुसावं लागते. आपली फॉलोअर्स सबस्क्रायबर आपल्याला सांगतात सारखं, गॅस कट्टा झालं की नाही सगळा पुसून घ्यायचा व्यवस्थित. खरकट काय ठेवायचं, गॅस कट्टा सगळा मस्तपैकी पुसून टाकतो. नाही कसं परत पुढची कामं आवरायला रिकामं झालं हो. झालं, गॅस कट्टा पण चकचकीत पुसून ठेवला सगळा. आता भांडी धुतो, नंतर भांडी धुतायला काय व्हिडिओ आता रोज रोज काय दाखवत नाही. भांडी धुतो, मग पुढचं बघूया. अजून आईसाहेब आपल्या काय नाश्ता करलात, आंघोळ पण करायची अजून आपल्याला. भांडी धुतो आणि मग पुढचा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. ओके, अजून नाश्ता करायला लागल्यात. अजून भांडी धुवायची पण प्लेट न्यायला आलो मी, पण आईसाहेबांचा काय नाश्ता झालेला नाही आपल्या, त्यामुळे जातो नंतर धुतो आता प्लेट आणि नाश्ता करतो जातो. सॉरी, भांडी धुतो जातो पहिला. तेच म्हणलं की काय वैताग येते, पण कसं आहे, कामाला कुठल्याही पाहिजे नाही. काम कसलं पण असू दे, आपण लाजत नाही आणि ऐकत बी नाही काम करायला, त्यामुळे सुट्टी नाही. परिस्थितीला तोंड द्यायला भावांनो आपण खंबीर आहे. टेन्शन लेने का नहीं, टेंशन को भेजने का, पेन्शन लेने, काम करते रहने का बस. आयुष्य कसं पण असून ते फक्त आपण समाधानानं जगायचं बाबा. भांडी गरगरीत धुवून झालेली आहेत आणि भांडी बाबा तप्पी बघा केवढी पडल्या. इथनं इथंपर्यंत ती सगळी दिसतात की नाही, एवढी सगळी भांडी आपण आता धुतो. तर जरा वाळायचे आहेत म्हणून असे ठेवल्यात इथं, नंतर परत जरा वाळले की नाही मग त्यात भरून ठेवतो. असतात भावानं दिवसभर रोज, पण कसं आहे खचून जायचं नाही, टेन्शन लेणे का नाही भाई. असंच काम करत राहत. भांडी सगळी धुवून झाल्यात, आंघोळ करतो, पाणी येणार आहे, पाणी पण भरायला पाहिजे. चार दिवशी आंघोळ करून घेतो भावानो. आई साहेबांचं आवरले, माझं पण आवरलं. आता भांडी बघा इथे धुवून ठेवले सगळी गरगरीत, तेवढ्यात पाणी आले. एक दिवस कुठला सुखानं बस आणि बघा हे सगळ्या घरात नसते, आपलं सुट्टी नसते. एवढं भरले आता, हे दोन टाक्या झाल्यात भरून. तर एवढी बारकी भांडी भरलो की नाही निवांत झालं. मग आई साहेबांचा जरा मेकअप करायचा व्यवस्थित, आंघोळ घातली आता बघूया जरा. 5-6 दिवसात एकदा पाणी येते, त्यामुळे पाणी आले की नाही सगळं गरगरीत भरून घ्यायला लागते. की भांडी हे बारकं बघून हे असं सगळं पाक भरून ठेवते मी. कोण बारड्या घेऊन पाणी आणायला जाणार, सगळं भरून ठेवायला सुट्टी द्यायची नाही अजिबात. तेवढं पाणी भरून घेतो मी. इकडे घाम काढत पाणी भरत बसलो बघायचं. काय करलास का, काय करल्यास, काय करत
बसलोय. बसलोय नुसतं.
नुसतं बसली. नाश्ता केला तर बघा आत्ताच आई साहेब नाश्ता करताना व्हिडिओ करणार होतो भावनो, पण लाईट गेली त्यांनी चार्जिंग संपल्याला फोनमधलं, त्यामुळे व्हिडिओ करायला मिळाला. आणि त्यात पाणी भरायला पहिला नंबर आहे, त्यामुळे पाणी लवकर मिळाले. नाहीतर पाणी भरायला 2-2 तास वाट बघत बसावं लागते माहिती आहे. आणि आज खानावळ आपली बंद आहे, त्यामुळे वरण भात आपण घरातच करणार आहे. चला सगळं भरून झाले भावानं, आता पायपा करून करून ठेवायचं आपलं काम आहे, त्यांना करायलाच पाहिजे पर्याय. आता मोबाईल सेट लावला जागा नाही, ॲडजस्ट करून घ्यायचं. लावतो कसं तर बारीक चला, एक तर गुन्हा झाले, जायचं म्हणजे जाऊन लागलंच. आपण गोळा करून झाले खरं, एक मज्जा लावतो थांबा तुम्हाला. बोंब आहे बघा अशी, पाणी भराय गेले की नाही काय ना काय तापाशिवाय काम नाही, सुट्टी नसत्या. इथं बघा हे राणी सरकार आमच्या कशा बसल्या बघा निवांत खुर्चीवर बघा, काय काम नाही निवांत सिंहासनावर दिवसभर निवांत बसून असतात. चला कामं सगळे आवरलं, आता आई साहेबांचा व्यायाम करून घ्यायचा जरा, करायचं ना बा? ओके 5 मिनिटं थांबा.